शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा जो आपण पाहतोय हा मकेचा माझा 105 दिवसाचा एक 3 एकराचा हा प्लॅट आहे. ह्याच्यामध्ये आपण एक 6 ते 7 वेगवेगळ्या प्रकारचे बियाणे आपण वापरले होती. म्हणजे एक स्वतःहून अनुभव करावा म्हणलं की नक्की कोणतं बियाणं कसं आहे किंवा कोणत्या बियाण्याचा रिझल्ट चांगला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही बऱ्याच प्रकारची बियाणे वापरली होती. तर त्याच्यामध्ये म्हणजे आता आपण बऱ्यापैकी नाव ऐकतो एडवांटा वगैरे वगैरे. तर ॲडवांटाची जी मका आहे ती चाऱ्यासाठी नक्की चांगली आहे की बाबा हाईट वगैरे चांगली त्याला येते. पण मला जी मी पाहिली त्याच्यामध्ये हे जे तुम्हाला समोर दिसते मका, ही आहे पायोनियरची 3302 ही मका. आणि आपण इकडे हे पाहतोय हे ॲडवांटाचं आहे. विशेष हे आहे की हे दोन्हीही एकाच रानाचा पार्ट आहे आणि एकाच दिवशी त्याला भिजवणं वगैरे किंवा सेम पेस्टिसाईड, खतं, शेणखत सर्व सेमच होतं. पण इकडे जर पाहिलं तर ही अशी थोडीशी वाळून गेली आहे मका. आणि त्याची जर कणसाची साईज बघितली तर हे पहा मित्रांनो, हे कणीस असं छोटं म्हणजे एवढं पण छोटं म्हणता येणार नाही, पण ओके ओके साईजचं आहे, म्हणजे जास्त मोठं वगैरे असं काय झालेलं नाही. आणि ते जर का आपण ही मका पाहिली जी की पायोनियर आहे 3302, तर तिचे कणीस एकतर प्रत्येक झाडाला जवळजवळ 2-2 कणसं ह्याची लागली होती. आणि साईज जर कणसाची आपण पाहिली तर हे तर बाहेरचं आहे म्हणून तुम्हाला मोठं वाटतं सांगतो असं नाही, पण कोणते जर का आपण कणीस पाहिलं ना तर साईज चांगली म्हणजे एक त्याच्यावरती वगैरे आहे. हे पहा. आणि मका ही उंच हे दिसतंय तुम्हाला, अगदी हातावरती गेलं तरी पण त्याच्यापेक्षाही उंच मका आहे. म्हणजे चाऱ्यासाठी ही चांगली मका चालू शकते ही आणि पिकासाठी ही चांगली चालू शकते. आता लिटरली मी आज काय करतो ह्याचा प्रयोग आता आमचा चालू आहे की हे जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी कणीस वाळलेलं आहे, पूर्ण ड्राय झालेलं आहे. हे पहा, पूर्ण कणीस वाळत आहे आणि मकेचा पूर्ण भेंड हा ओला हिरवागार आहे. मग ह्याचा बेनिफिट असा होतो आहे की आपण जी कणसं आहेत ती काढून घेऊन जी मका आहे ते हार्वेस्टरनं कट करून कडबाकोटी मशीनद्वारे मुरघास करून घेतो आहे आणि एक चांगला दर्जेदार मुरघास हिरव्या वैरणीचा आपल्याला अवेलेबल होतो आहे. म्हणजे वाळवून वैरण घालण्यापेक्षा एक 10 दिवस अगोदर आपण मका हे तोडतो आहे ड्राय होण्याच्या अगोदर. आणि आता हे पहा, पूर्ण एकदम हिरवीगार मका आहे मित्रांनो. हे पहा, अशी हिरवीगार मका आहे आणि कणीस मात्र त्याचं वाळलेलं आहे. हे पहा, आता हिरवी पूर्ण पूर्ण हिरवे आहे. आणि हे पहा, कणीस पूर्ण वाळलेलं आहे, हे पूर्ण वाळलेलं आहे, हे पूर्ण वाळलेलं आहे. म्हणजे कणीस पूर्ण वाळलेलं आहे, दाणा असा टणक वगैरे झालेला आहे पूर्ण. हे पहा, तो सुद्धा ड्राय दिसतो आतून. तर हे पूर्ण म्हणजे तयार झालेली आहे, हार्वेस्टिंग पूर्ण झालेलं आहे रेडी. आता फक्त तरीसुद्धा हा ही मका हिरवीगार दिसते. याचा फायदा हा आहे की आपल्याला चाऱ्यासाठी पुष्कळ मका मिळते, म्हणजे ओला चारा मिळतो आहे. तर जर तुम्ही शेतकरी दुहेरी वापरासाठी जर करणार असाल मका, किंवा अगदी उत्पन्नासाठी जरी करणार असाल, किंवा जरी पिकासाठी किंवा म्हणजे गुरांसाठी चाऱ्यासाठी करणार असाल, तरी पण माझा एक वैयक्तिक सल्ला आहे की एडवांटा वगैरे रेफर करण्यापेक्षा हे जे मी तुम्हाला सांगितलं पायोनियर 3302, तर ही मका तुम्ही एकदा वापरून पहा, नक्कीच छान रिझल्ट आहे. मी कोणत्याही कंपनीचे ॲड वगैरे करत नाही, मला त्याची काही गरज पण नाही. मला दुसरी सरकारी नोकरी आहे, मी ते करत असतो. फक्त एक शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना चांगल्या गोष्टी सल्ला द्यावा ह्या उद्देशानं मी हे करतो आहे. आता तुम्ही इथं पहा, आता मी वैरणीसाठी मका तोडलेली आहे आणि त्याची कणसं आहेत ना, एकच मिनिट थांबा. हे पहा मित्रांनो, अशी मोठ्या साईजची आणि परफेक्ट अशी मोठी वगैरे कणसं झालेली आहेत तयार आणि जी वाळलेली आहेत. आणि मका तुम्ही पाहता हिरवीगार मका आहे, म्हणजे तुम्ही कुठेही पाहिलं तर तुम्हाला तसंच जाणवेल. तर असे दुहेरी वापरासाठी तुम्ही नक्कीच हे मक्याचं वाण वापरू शकता आणि हे तुम्हाला फायद्याचं ठरेल शेतकरी मित्रांसाठी. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. धन्यवाद.